नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे असेच नवनवीन भजने ऐकण्याकरिता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद शे गावी मी आलो तुझ्या लगल वेड मला शे गावी मी आलो तुझ्या लगल वेड मला काय सांगू तुला माझ्या ना थारे नाथारे नाथारे माझ्या ना थारे नाथारे नाथारे शे गावी मी आलो तुझ्या लागले वेड मला शे गावी मी आलो तुझ्या लागले वेड मला काय सांगू तुला माझ्या ना थारे नाथारे नाथारे माझ्या नाथारे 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 मी आलो तुझ्या गावी तुझी कृपा ही ठेवावी रूप तुझे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी मी आलो गावी तुझी हे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी तुच जगाचा माता पिता तूच स्वामी रे माझ्या नाथारे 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 േ നേ നാത്തറ ശേഗ്യേ മേഗാവേ ന तू अंत नको पाहू तुला दुःख किती सांगू भोळा भक्त मी तुझा सांग कुठे मी जाऊ तू अंत नको पाहू तुला दुःख किती सांगू भोळा भक्त मी तुझा सांग कुठे मी जाऊ मोह मायाच्या पाशा मधून मजला तारी रे मोहमायाच्या पाशा मधुनी मजला तारी रे माझ्या नाथारे नाथा रे माझ्या ना थारे नाथा रे शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला काय सांगू तुला माझ्या नाथारे ना रे – माझ्या नाथारे ना रे ही तुझीच नागरी झाली आहे रे पंढरी मुखाने वर्णू लिला, तुझी रे न्यारी ही तुझीच नागरी झाली आहे रे पंढरी मुखाने वर्णू लिला, तुझी रे ഗാനമി ബാലകത്തേ ഗജാനമി ബാലകത്തേ മേ നാത്തേഗീ ആലോ തേമി ആലോ തഗലൈ വേഡമല്ല േ നാത്തറ നീ നൈ നെ മേ നീ നെ ധന്യ